इन कॅमेरा पीएम रिपोर्टला पाय फुटले. पंकज देशमुख हत्या प्रकरणी उपोषणकर्त्यासोबत बंद खोलीत चर्चा. उपोषणकर्त्या महिलेला भेट देण्याऐवजी विश्राम भवनात पाचारण केले. जळगाव जामोद येथील पंकज देशमुख हत्या प्रकरणी एसआयटी सीआयडी मार्फत यासाठी तेरा ऑगस्ट पासून बुलढाण्यात पंकज देशमुख यांच्या पत्नी उपोषणकर्त्या श्रीमती सुनीता देशमुख यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली होती. उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी पालकमंत्री मकरंद पाटील आणि जिल्हा पोलीस अधीक्षकांनी बुलढाणा विश्रामगृह येथे सायंकाळी उपोषणकर्त्या सुनीता ताईला चर्चेसाठी पाचारण केले. बंद खोलीमध्ये चर्चा केली. एसआयटी आणि सीआयडी मार्फत चौकशी करण्याचे लेखी देतो असे म्हणून बंद खोलीत उपोषणकर्त्यांना चहा पाजत उपोषण सोडण्याची तसदी घेतली. इन कॅमेरा पीएम रिपोर्ट नसल्याची माहिती बनावट. Advocate Satishchandra Rothe Patil. P M report in camera असताना पीएम रिपोर्ट इन कॅमेरा नसल्याची बनावट माहिती या चर्चेतून उपोषणकर्त्या सुनीता देशमुख यांना देण्यात आली आहे. पीएम रिपोर्ट चुकीचा आहे, तो पुन्हा करणे आवश्यक आहे, परंतु इन कॅमेरा पीएम रिपोर्टला पाय फुटले का? मग एसआयटी आणि सीआयडी नेमून काय करणार, असा सवाल उपस्थित करत आझाद हिंद शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट शरदचंद्र रोठे पाटील यांनी शासन प्रशासन दिशाभूल करत असल्याचा आरोप यावेळी केला आहे. उपोषणकर्त्यांनी दिशाभूल करत उपोषण सोडवण्याची तसदी. दिशाभूल करून उपोषण सोडवण्यात आल्याची गंभीर बाब आज झालेल्या बंद खोलीतील चर्चेनिमित्ताने समोर आले आहे. तरी दोन दोन दिवसात पालकमंत्री मकरंद पाटील आणि पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे लेखी पत्र न दिल्यास आंदोलन करण्याचा इशारा सुनीताताई देशमुख आणि आझाद हिंद शेतकरी संघटनेने दिला आहे.
स्वर्गीय पंकज देशमुख यांच्या हत्येची चौकशी व्हावी, एस आय टी मार्फत सी I D मार्फत चौकशी व्हावी, यासह त्यांचा P M report in camera झालेला असताना त्यांची जाणीवपूर्वक दिशाभूल केल्या जात आहे की in camera P M report झालेला नाही, अशी माहिती त्यांना आता उपोषण मंडपातून जेव्हा ते चर्चेसाठी पालकमंत्र्यासोबत गेले त्या ठिकाणी त्यांना ती माहिती मिळाली. हे खऱ्या अर्थानं दिशाभूल करणारी आहे आणि सी I D का एस आय टी का कशामार्फत बी चौकशी झाली, परंतु P M report in camera असताना इन कॅमेरा झालेला नसल्याची खळबळजनक गोपनीय माहिती आम्हाला आता या चर्चेच्या माध्यमातून समोर येत आहे. C C T V in camera झालेलं पी एम त्वरित त्या महिलेला सपूर्द करावं, ती त्यांची प्रथम मागणी आहे. ते मेन पुरावेच गहाळ झाले, S I T C I D नंतर चौकशी नाही झाली तर काय फायदा?
झालं झालं डी वाय एस पी sir बोलले की इन कॅमेरा पी एम झाला.
म्हणून दिशाभूल करणं प्रशासनानं थांबवावं.
आम्ही शांततेच्या संवैधानिक मार्गाने या आंदोलनात सहभागी आहोत. आम्हाला चर्चेपासून बाहेर ठेवण्यात आलं, त्यांना एकट्याला चर्चेसाठी बोलवण्यात आलं. न्याय द्यायचा तर दहा लोकांत का देता येत नाही? का तुम्हाला दहा लोकांमध्ये चर्चा करता येत नाही? जर एक महिला, माझी बहीण इथं उपोषणाला बसली, तुम्हाला उपोषणा मंडपात येऊन भेट देऊन चर्चा करता येत नाही, त्यांना तिथं बोलावं लागतं. खऱ्या अर्थाने हा आजचा हा स्वातंत्र्य दिवस नाही, ही हुकुमशाही आहे. स्वतंत्र भारतामध्ये महाराष्ट्रातली ही पहिली निंदनीय घटना आहे की माझ्या एका बहिणीला उपोषण मंडपातून उठून तिथपर्यंत चालत जावं लागते आणि तिथं बंद खोलीत तिच्यासोबत चर्चा होती. जर बंद खोलीत चर्चा होऊन न्याय मिळत असेल तर त्यांना इथं उपोषणाला बसायचं कामच पडलं नसतं. शासन प्रशासनाला माझा निर्वाणीचा इशारा आहे, अजूनही जागे व्हा, अन्यथा आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल. हा इशारा या माध्यमातून आझाद हिंदचा कार्यकर्ता, राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून मी देत आहे.